नमस्कार. आता घरामध्ये आजी ही जया एकादशीची पूजा करत असते. विठ्ठलाची भूमीला ती पूजा करायला सांगते. गुरुजी देखील आलेले असतात आणि एकादशीच्या दिवशी घरात पूजा चालू असते. आता भूमी ही विठ्ठलाची पूजा करत असते आणि गुरुजी तिला पूजा सांगत असतात, त्याप्रमाणे भूमी करत असते. भूमी पूजा करत असताना अचानक लाईट्स जातात, तेव्हा लगेच सगळीकडे काळोख होतो. तेव्हा आजी घाबरते. आजी म्हणते, आज जया एकादशीच्या मुहूर्तावर आपल्या घरात लाईट गेली आहे पूजा करताना, काही अपशकून तर घडणार नाही ना? आपल्या घरावर कोणतं संकट तर येणार नाही ना? तेव्हा लगेच भूमी ही देवाजवळ दिवा लावते आणि म्हणते, आजी नका घाबरू, मी महाजनांची सून म्हणून नक्कीच या घरामध्ये अंधारावर मात करेन आणि या घरात नेहमीच प्रकाश ठेवेन, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना. तेवढ्यात लगेच आकाश हा तिथे रागिणीला घरात घेऊन येतो. आता शेवटी आकाशने रागिणीला घरात आणलेलंच असतं. आता आकाश भूमीला म्हणतो, भूमी, आणि आता सर्वजण आकाशकडे बघतात. समोर बघतात तर काय, आकाशच्या बाजूला आकाशच्या पाठीमागून रागिणी घरात शिरते. आता रागिणीला तिथे बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. भूमीला तर मोठाच धक्का बसतो. भूमीला आकाशचा खूपच राग येतो. भूमी आकाशला म्हणते, तुला काय गरज होती इथे हिला आणायची? तू इथे हिला का आणलंस? तुला माहीत आहे ना ही बाई कशी आहे, तरीसुद्धा तू परत तीच चूक करतोयस आकाश. आणि भूमी ही आकाशच्या कानाखाली वाजवते, तुला काय गरज होती हिला इथे आणायची? एकदा की का ही घरात घुसली की ही कीड कधीच बाहेर जाणार नाही. ही या घराला लागली वाळवी आहे आकाश, ही कधी हे घर पोखरून टाकेल ना तुला नाही माहीत. तू परत तीच चूक करतोयस, परत तू या घरात या बाईला आणलंस, अरे ही परत आपल्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा रागिणी हात जोडून भूमीला म्हणते, भूमी नाही ग, मला माझी चूक आता लक्षात आली आहे आणि मला त्या मी जो काय तुम्हाला त्रास दिला ना त्याची मी प्रायश्चित्त देखील भोगलेलं आहे. त्यामुळे भूमी मी हात जोडून तुझी माफी मागते, वाटल्यास मी तुझे पाय पकडते. आणि रागिणी भूमीचे पाय पकडते आणि म्हणते, मला माफ कर भूमी, खरंच माझं चुकलं, इथून पुढे मी कधीच अशी वागणार नाही, खरंच विश्वास ठेव माझ्यावर. तेव्हा भूमी म्हणते, उठा उठा, बस झाली तुमची नाटकं, मला माहीत आहे तुमची नाटकं सगळी मी ओळखून आहे, कारण तुम्ही कशा वागता, तुम्ही पूर्णपणे कशा आहात हे मी ओळखलं आहे, मी चांगलंच तुम्हाला ओळखते. तुमची ही नाटकं बंद करा. या नाटकांना हा आकाश भुलला असेल पण मी नाही, मी तुमच्या नाटकांना कधीच बळी पडणार नाही. रागिणी आत्या, तुम्ही आता या घरात तर माझ्या आलात, घुसला आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर परत माझ्या घरावर काळी नजर टाकण्याचा प्रयत्न केलात, माझ्या घरच्यांना त्रास दिलात, माझ्या घराकडे वाकड्या नजरेने बघितलात ना, माझ्या बाळाच्या जीवावर, माझ्या जीवावर, माझ्या आकाशच्या जीवावर जर उठलात ना तर याद राखा, गाठ तुमची या भूमीशी असेल, मी तेव्हा तुम्हाला जिवंत सोडणार नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी शांत हो, आता आत्या बोलली आहे ना की इथून पुढे आता ती या घरात नीटच वागेल. तेव्हा पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, नाही, पण या बाईने या घरात राहायचं नाही, कारण या बाईमुळे आज माझ्या अभिजितचा खुनी हा मोकाट सुटला आहे, त्यामुळे या बाईने या घरात राहायचं नाही. तेव्हा पौर्णिमा लगेच असं बोलताच रागिणी तिच्याकडे रागाने बघते. आता मात्र रागिणीला पौर्णिमाचा खूपच राग आलेला असतो. रागिणी मनात म्हणते, एकतर मी या घरात कशी बशी घुसली आहे आणि आता ही कशाला थोबाड उचकटते आहे, थोबाड बंद ठेव, असं रागिणी मनात म्हणते. आकाश म्हणतो, पौर्णिमा शांत हो, आधी आत्याला काहीतरी खाऊन घेऊ दे, किती दिवस झालं आत्या जेवलेलीच नाहीये, उपाशी आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, मग राहू दे ना उपाशी, यांची हीच अवस्था झाली पाहिजे, यांची तीच लायकी आहे उपाशी राहण्याची. आता पौर्णिमा असं बोलून निघून जाते. रागिणीला पौर्णिमाचा खूपच राग आलेला असतो. मग मानसी आणून रागिणीला जेवायला देते. तर रागिणी असं जेवत असते अधाशासारखं, बकाबका, कधी न मिळाल्यासारखं ती बकाबका खात असते. तिच्याकडे आजी, भूमी, आकाश, मनू, अथर्व सगळेच बघत राहतात. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. शेवटी आता आकाशने खूप मोठी चूक केलेली आहे, स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. नालायक रागिणीला त्याने परत परत घरात आणलेलं आहे. आता परत सगळं तेच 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 आपल्याला बघायला मिळणार. रागिणी भूमीला आकाशला त्रास देणार आणि परत तेच होणार. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.